नाराज छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. भाजपच्या पर्यायाबाबत भुजबळांनी बोलणं टाळलं, तर भुजबळांना फक्त स्वतःचं कुटुंब ओबीसी वाटतं, माणिकराव कोकाटेंची टीका. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावं आणि चौकशी करावी, सरपंच हत्या प्रकरणावरनं नाना पटोलेंची मागणी. सत्ताधारी आमदारांच्या मागणीवरनं तरी कारवाई करा, मुख्यमंत्र्यांना चिमटा. दलित आहे म्हणून पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली, काँग्रेस नेते राहुल गांधींचा आरोप. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभागृहात खोटं बोलल्याचा घणाघात. राहुल गांधी केवळ राजकीय हेतूने आल्याची मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. राहुल गांधी जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करत असल्याचाही आरोप. पंतप्रधान योजनेअंतर्गत 20 लाख गरिबांना घरं मिळणार, निकषही बदलणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर लाडक्या बहिणींना 7 ते 8 दिवसांमध्ये पैसे मिळणार असल्याचंही केलं स्पष्ट. इयत्ता 5वी आणि 8वीच्या वार्षिक परीक्षेमध्ये नापास झाल्यास पास केलं जाणार नाही. नापास विद्यार्थ्यांना 2 महिन्यात पुन्हा परीक्षा देण्याची संधी मिळणार, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय. राज्यामध्ये बुधवारपासून 4 दिवस पावसाची शक्यता. Dhule, Nandurbar आणि Nashik मध्ये पावसाचा इशारा. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळीची प्रकृती बिघडली. ठाण्यातील आकृती रुग्णालयामध्ये उपचार सुरू. लवकरच बरा होऊन क्रिकेटच्या मैदानामध्ये उतरण्याचा कांबळींकडनं विश्वास व्यक्त. ख्रिसमस आणि 31 निमित्तानं वाईन शॉपसह पब आणि बारच्या वेळेमध्ये वाढ. 24, 25 आणि 31 डिसेंबरला पब आणि बार पहाटे 5 वाजेपर्यंत, तर मद्याची दुकानं रात्री 1 पर्यंत सुरू राहणार.